नमस्कार, मी साक्षी अणस आणि S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेच्या वतीने निवड श्रेणी मिळाल्याबद्दल JILHAPARISHAD मुख्य कार्यकारी अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे मानले आभार. शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण. NASHIK जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक 25 वर्षापासून निवड श्रेणीपासून वंचित आहे. ही बाब गंभीर होती. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचे NASHIK ने एक वर्षापासून निवड श्रेणी संदर्भात लढा सुरू केला होता. या संदर्भात प्रथमतः जिल्हाधिकारी नितीन बच्छाव, उपजिल्हाधिकारी भास्कर कनोज, त्यानंतर सदर प्रलंबित निवड श्रेणी काम सहज न होण्यासारखे असल्याचे निदर्शनास आल्यानंतर शिक्षक परिषदेच्या शिष्टमंडळाने राज्य सरचिटणीस कार्यवाहक संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात उपमुख्य कार्यकारी अधिकारी रविंद्र परदेशी यांची भेट घेतली व या निवड श्रेणी प्रस्तावनाबाबत सविस्तर चर्चा केली. तदनंतर त्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल व शिष्टमंडळाची चर्चा घडवून आणली. सदरील काम पूर्ण करण्यासाठी योग्य प्रकारे नियोजनबद्ध कार्यवेळ सूची व त्या पद्धतीने काम करण्याचे आदेश दिले. यात त्यांच्या कामाचा अनुभव व शिक्षकांप्रती सहानुभूती दिसून आली. यापूर्वी त्यांनी शिक्षकांच्या वेतनाबाबत तत्परता दाखवून दरमहा 1 तारखेला वेतन करण्यासाठी आश्वासन दिल्याप्रमाणे वेतन होत आहे, असे पगार यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेने राज्य सरचिटणीस संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन, आमरण उपोषण तसेच शालेय वेळेव्यतिरिक्त मनुष्यबळ देऊन NASHIK जिल्हाभरातील एकूण 2430 प्राप्त प्रस्ताव 2430 प्राप्त प्रस्तावपैकी 2341 मंजूर झाले. NASHIK जिल्ह्यात अशक्यप्राय वाटणारे निवडश्रेणी प्रस्ताव शिक्षक वारंवार देऊन वैतागले होते. परंतु महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग संस्थापक कोषाध्यक्ष संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात प्राथमिक शिक्षकांना निवड श्रेणी लागू करण्यासंदर्भात वर्षभरापासून लढा, न्यायालयीन धरणे आंदोलन, आमरण उपोषण, प्रशासनास सहकार्य करून सदर वेतनश्रेणी मंजुरीसाठी प्रामाणिक प्रयत्न केले. त्याचेच फलित निवड श्रेणी सुरुवात कनिष्ठ प्रशासन अधिकारी अनिल दराडे, अधीक्षक श्रीधर देवरे, सहाय्यक प्रशासक अधिकारी रवींद्र आंधळे, शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव, उपशिक्षणाधिकारी भास्कर कनोज, धनंजय कोळी, उपमुख्य कार्यकारी रवींद्र परदेशी व मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांचे स्वाक्षरी घेऊन मंजूर झाले आहे, अशी माहिती संजय बबनराव पगार यांनी दिली. राज्य शिक्षण परिषदेने प्रश्न योग्य प्रकारे हाताळला, यामुळे शिक्षकात आनंदाचं वातावरण आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल मॅडम, प्राथमिक शिक्षण अधिकारी नितीन बच्छाव, उपशिक्षणाधिकारी भास्कर कनोज यांचे आभार राज्य सरचिटणीस संजय बबनराव पगार यांनी मानले. आभार व सत्कार समयी उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांनी लिपिक व त्यांना मदत करणाऱ्या शिक्षकांचा सत्कार केला. शिक्षक परिषदेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी शालेय वेळाव्यतिरिक्त या कामास विशेष यामध्ये लिपिक चारुशीला भोसले तर शिक्षक सखाराम सोनवणे, प्रवीण कोळी, दीपक आहिरे, संजय गवळी, राजेंद्र आहिरे, मारुती कुंदे. आभार व सत्कार प्रसंगी जिल्हा नेते रमेश रघुनाथ गोहिल, जिल्हा अध्यक्ष वासुदेव बोरसे, कार्यवाहक राजेंद्र खैरनार, कोषाध्यक्ष सुनील अहिरे, कार्याध्यक्ष शांताराम कापसे, जितेंद्र खोर, उपाध्यक्ष दीपक खैरनार, तालुका अध्यक्ष रावसाहेब बहिर, कार्यवाहक रवींद्र याळीज, सल्लागार राहुल परदेशी, मुख्याध्यापक प्रतिनिधी चंद्रकांत पवार, सुभाष बर्डे, भाऊसाहेब बधाने, राजेंद्र पवार, कैलास पाटोळे, उपाध्यक्ष प्रवीण दळवी, सुदाम बोडके, दीपाली थोरात, अशोक पवार, रवींद्र माळी, रवींद्र भरसट, उत्कर्ष कोंडवार, मानसिंग महाले, अनिल खैरनार, अविनाश पाटील, शिवाजी ठाकरे, प्रभाकर नेरकर आदींसह उपस्थित होते. शिक्षण विभागाने वेळेत केलेल्या कामकाजामुळे आणि शिक्षक प्रतिनिधीच्या मदतीमुळे सदरची बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असणारी कामे झालीत. कित्येक वर्षाचा निवडश्रेणीसारखा प्रलंबित प्रश्न माझ्या कार्यकाळात पूर्ण झाल्याचे समाधान वाटते, अशी प्रतिक्रिया अशिमा मित्तल, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिली. शिक्षकांचे वेतन हे एक तारखेस करणे, त्याचप्रमाणे निवडश्रेणी प्रस्ताव मंजुरीसारख्या प्रलंबित कामांना प्राधान्य दिले. शिक्षकांचे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित राहणार नाही, कारण शिक्षकाचे प्रश्न वेळीच निकाली निघण्यास शिक्षकांमध्ये अध्यापनासाठी उत्साह निर्माण होतो, अशी प्रतिक्रिया रवींद्र परदेशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिली. निवड श्रेणीसारखा 25 वर्षापासून प्रलंबित प्रश्न सोडवताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी व जिल्हाधिकारी, उपशिक्षणाधिकारी यांना सकारात्मकता दाखवून शिक्षकांप्रती सहानुभूती दिसली. तसेच लिपिक व कार्यकर्त्यांचे अपार मेहनतीचे हे यश होय, अशी प्रतिक्रिया संजय बबनराव पगार, राज्य सरचिटणीस कार्यवाहक यांनी दिली. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी न्यूज.